हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे एक ऑगस्ट आणि एक ऑगस्टला असते माझ्या भावाचा बड्डे आणि तो रात्रीच जबलपूरवरून निघालेला आहे आणि आता वर्ध्याला वर्ध्यातून बसला आहे तो हिंगणघाटसाठी पोचला आहे तो हिंगणघाटला अजून. अरे आला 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 तो. जस्ट मी व्लॉग सुरू केला आणि तो आला आणि त्याने त्याचा बड्डे आहे तर आपण हिंगणघाटलाच बोलावलं त्याला, कारण की हिंगणघाटलाच सेलिब्रेशन करायचं होतं. आता चला, तो आला, आधी अंघोळ वगैरे करेल.
पाणी गरम करत आहे.
हो, पाणी गरम करायला ठेवते. ओके, तर चला आता थोड्या वेळात भेटू. राम आला आणि मला त्याच्याजवळ एक युनिक वस्तू दिसली. हे बघा, हे हेडफोन आहे आणि हे हेडफोनला बघा कसे वायर लावून आणले त्याने. हे काय माझ्यासाठी गिफ्ट आणलं, त्याचा बर्थडे आणि त्याने माझ्यासाठी गिफ्ट आणलं.
गिफ्ट आहे ते.
चला आपण बघू काय गिफ्ट आहे. आणि शानू पण उठलेली आहे, जस्ट जस्ट उठली.
चड्डी बाई,
चला आता आपण गिफ्ट बघू काय आणलं त्याने.
चड्डी घालते का?
त्याचा बर्थडे माझ्यासाठीच गिफ्ट आणलं. भाऊजीसाठी काय आणलं?
काय नाही.
हे भाऊजीसाठी आणलं. आता माहीत पडते काय आहे. चलो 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 चलो, रिव्हर्स गाडी, चलो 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 चलो. चला आपण बघू काय आणलं माझ्यासाठी गिफ्ट. अरे बापरे, ही माझी चप्पल पण आणली का? हे बघा, भाऊजीसाठी त्याने खूप छान अशी चप्पल आणली आहे, सॉफ्ट आहे. तुला पण यायचं माझ्याजवळ? ये. हे बाबासाठी चप्पल आहे ती. हो, मामाने आणली. चला आपण गिफ्ट उघडू. गिफ्ट हे बघ, मामाने काय आणलं. मामा मामा कसं करते? मामा काय याच्यामध्ये एवढं पॅकिंग. वाव, कसं उघडते? कसं उघडते? आहा, मस्त आहे. मला हे पाहिजेच होतं. वाव, हे बघा किती छान गिफ्ट आहे. आणि हे मोबाईलमध्ये एवढं छान नाही दिसत आहे, ओरिजिनली असं हिऱ्यासारखं चमकत आहे ते, खूप छान.
त्याच्यावर लिहिलं आहे the positive energy.
कुठं लिहिलंय?
त्याच्यावर त्या स्टिकरवर पण
नाही, ग्रीन किवी लिहिलंय याच्यावर.
काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी कुठं लिहिलं आहे, नाही वाचलं आहे ते.
हो का, खूप छान आहे.
आई घे ना पटकन पाणी ठेव पटकन.
अशी गोल अशी आहे आणि असा कासव आहे, खूप छान छान आहे. Thank you मामा. मामाला thank you म्हण पिल्लू. तुला आवडलं? मामाने आणलं हे, छान आणलं, खूप छान आहे. यांच्यासाठी काय आणलं? छोटंसंच आहे.
काय दाखवू आता? हे बघा, याने यांच्यासाठी काय आणलं. मला असं वाटलं खूप मोठं गिफ्ट असेल, खरंच नव्हतं माहित मला काय आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. उल्लू की आखे, अशी डोळ्याची अंगठी आणली त्यांनी यांच्यासाठी. हे बघ, बू बुवा बाबा, अशी अंगठी आणली त्याने. त्याच्याही हातात दिसली मला अशी. त्याला असं वाटलं आपल्या हातात आहे तर भाऊजीसाठी पण घेऊन चला. पण खूप छान आहे हे, डोळे चमकतात. ही आणलं भाऊजीसाठी गिफ्ट. वा रे वा. मला असं वाटलं मला असं वाटलं खूप मोठं आणलं काहीतरी. पण ही चप्पल छान वाटली है ना, छान आहे.
जबल जबलपूरचा आहे ना.
हा, जबलपूरवरून आणली ही चप्पल. आपण कळंबला घेतली ती कितीला घेतली ती?
भजीसाठी काय आणलं पोरी?
चारशे, हा साडेचारशे काहीला.
साडेचारशे रुपये.
जबलपूरला स्वस्त मिळाली.
भजीसाठी काय?
हे उल्लू की आखे.
हा.
<laughs> अगं बाई, माझी शोना. खूप छान आणलं, खूप छान आणलं. चला, ब्लॉग खूप मोठा होऊन जाईल. आज भरपूर काही शूट करायचं आहे. चला आता आमचे आंघोळा, नाश्ता, स्वयंपाक आटपून आम्ही तुम्हाला भेटत आहे आता. आणि राम मामा आला तेव्हापासून झोपलेला आहे. नाश्ता केला आणि झोपून गेला तो. हे बघा, इकडे झोपलेला आहे. अरे बापरे, पूर्ण झोपलेला आहे हो ना पिल्लू. आणि राम मामासाठी स्पेशल काय केलेलं आहे माहिती आहे का जुजूमध्ये? हे बघ, हे बघा, तुम्हाला दाखवते. यमी टेस्टी छान अशी पनीरची मिक्स व्हेज केलेली आहे. आणि माझ्या हातची मिक्स व्हेज माझी आई म्हणते रेस्टॉरंटपेक्षाही टेस्टी येते म्हणते. इकडे कणिक भिजवून ठेवलेली आहे आणि कुकर झालेला आहे आणि मिक्स व्हेज खूप टेस्टी झालेली आहे असं दिसत आहे. चला आता राममामाला उठवू आपण जेवणासाठी. अरे राममामा, अरे राममामा उठला, राममामा उठला. चला, राममामा उठलेला आहे. चल जेवण करून घेऊ. हा. छान मस्त मिक्स व्हेज बनवली. हा,
पनीर संध्याकाळी आहे का?
पनीर आताच आहे, मिक्स व्हेज पनीर बघ तेच ते पनीर वेगळं वाटलं माझ्या भावाला. बॅड बॉय, ही बॅड गर्ल माझ्या कडेवर आहे. आणि या मॅडमला खाली अजिबात नाही ठेवता येत. खाली ठेवलं की तिची किरकिर चालू होते. बघा आता. बसा बसा, बस ना खाली, अगं बस ना. बघा बघितलं, असंच आहे आमच्याकडे. आता मी बशीन तर माझ्या मांडीवरती बसेल ही. हो, काय झालं, काय झालं? डोळ्यामध्ये काय गेलं तुझ्या? काय गेलं? चिडचिडच चालू राहते नुसतं. केक आणि हा आहे बर्थडे बॉय. आणि डेकोरेशन अजिबात नाही केलेलं आहे, एकदम सिम्पल आहे. आणि हा आहे केक. काही आणि माझी पिल्लू झोपली होती आणि तिला आम्ही उठवलेलं आहे आता, म्हणून ती थोडीशी नाराज आहे आणि म्हणून तिला जयजी बाबाजवळ आणलेला आहे. आणि तिचा मामा पण तिला थोडासा हसवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तिच्या बाबाची इकडे मेकअप चालू आहे. आणि हाच आहे साधारण असा केक. असं काही खूप मोठं सेलिब्रेशन वगैरे नाही आहे.
नाही आहे मला.
आणि माझं दिस is my look. चला आता मी आरती काढून घेते, कारण ओवाळायचं आहे त्याला.
आई ओ आई,
सकाळपासनं पण आम्ही ओवाळलंच नाही, ओवाळायची इच्छा आहे माझी आता त्याची, ओवाळून घेते त्याला.
आई इकडे
आणतो ना मूड चालू
आई याच्यामध्ये काढली तर चालेल का? हां चला आता आरती काढून घेते मी पटकन, म्हणजे ओवाळल्याशिवाय काही बड्डे केल्यासारखं वाटत नाही आमच्याकडे.
आता ते इकडे.
पटकन छोटीशी आरती काढून घेते आणि नंतर केक कटिंग.
आई घे लढणारी. हे बाबा, हे बघ, मामी.
तर चला, आणि अशी साधी भाधी आरती काढून घेतली. आई त्याला सोन्याने ओवाळा लागेल ना?
हो अन्न सोनं.
सोनं, हा एक मिनिट. आमच्याकडे सोन्याने ओवाळतात बड्डे बॉयला किंवा बड्डे गर्लला, ज्याचा कोणाचा बड्डे असतो त्याला. ओढ.
हे रे पिल्लू मामा द्या तिला
चला ये रे पिल्लू, अ इकडे उभे राहा, तिला घेऊन बघू द्या तिला,
द्या तिला माझ्याजवळ प्लीज.
द्या याच्यात.
दे रामजवळ दे. अरे पिल्लू,
मागच्या वर्षी नव्हती मा तू, या वर्षी आली आता माझ्यावर.
हो मागच्या वर्षी तर नव्हती माझी बेबी.
मागच्या वर्षी नव्हती मा, या वर्षी आली तू.
हाऊस
हा सॉरी म्हणजे पिल्लूल्या कशाची आसू आली ना.
झोपेतून उठली ना ती म्हणून. आणि घरच्या घरी सेलिब्रेशन होतं म्हणून.
या वर्षी आली.
अरे बापरे, शुशू करते का बाबा?
तो बोले तो
हा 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 हा, छान छान.
तुंशू.
इकडे इकडे.
हे बघ बाबा फोटो काढत आहे.
हा, इकडे इकडे. बुबू.
नलू नलू आला मा एक फुले
अगं बाई, स्वानंदीला नाही दिला. नाही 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 नाही, फक्त चाकव तिला.
देत नाही, खात नाही ते, खात नाही. हा
बस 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 पिल्लू बस.
लावली हो, जीभ लावली हो, जीभ लावली हो.
छान छान.
झालं
हे आता मी ओवाळते.
घे.
हे घे पप्पा.
काय इकडे बघ.
बघशील बरोबर दिसणार.
तिच्या आसू पुजो, तिच्या आसू पुजो दोन आसू.
हा भील म्हणून बाकी काही नाही. मग तिनं सुसू केली तुझ्या अंगावर.
अरे बाप रे,
मला माहित होतं तिनं मगाशीच केली, आता नाही केली.
बर्थडे बॉयच्या अंगात चांगलाच हे केलं काय.
<laughs> लाव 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 लाव.
सादळ झाला वाटते पावसाळ्यामुळे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ram happy birthday to you.
संपलं. हे to मामा.
आता केक कापते राम मामा. अरे अरे, किती आनंद दिला, खूपच आनंद. ते काढून टाक, ठेव याच्यामध्ये, ठेव याच्यामध्ये, ठेव राम.
अच्छा.
पाय ओलं किती केलं.
हो ना.
याला सू केली माहितीही नाही आहे.
चला आता केक कापते राम मामा. येतो माझ्या बस, मामाजवळ बस ना, बस ना, बस ना.
या तिला दाखव बाळा माझ्या.
व्यवस्थित
हॅपी हे बघा ना.
<laughs> पकड पिल्लू, पकड. तुला पण कापा लागते पिल्लू आता.
हा
दोन तीन.
Happy birthday to you.
हा हा
Happy birthday to happy birthday, happy birthday
Happy birthday to you.
to you, happy birthday dear मामा. ना ना ना, ये माझ्याकडे, ये माझ्याकडे. केक खा रे पिल्लू, खाय रे पिल्लू. हे बघ, तुला केक चारत आहे ना मामा. आ कर ना. हा हा हो, चारते ना.
हिला कट करून चालून दे ना. Thank you,
Happy birthday.
thank you.
धर ना हे.
कसं आहे?
मस्त आहे.
हो. अरे बाबा, नाही दिलं ना कधी जास्त. बस.
चालून चालून
हे बघ.
घे रे बाळा.
नाही,
अरे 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 अरे,
पोळी
बस, ते जेवायचे आहेत, आपण जेवण केलं.
जेवण
हम्म. अरे बापरे, बाबाजवळ जायचं.
म्हणजे चालू नको, आंबट लागून राहिला.
हा हा, नाही आंबट नाही, पण केक तर छान आहे.
आहे ना, आता कसा लागतो पाय.
Thank you, happy birthday.
छान आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. अशा प्रकारे केला आम्ही राम मामाचं बर्थडे सेलिब्रेशन. आणि पिल्लू झोपली होती, तिला उठवलं. हो मग आता काय माहिती किती वाजेपर्यंत झोपते आमची बाई. आता काही झोपायचं काही रंग दिसत नाही आहे बारा एक वाजेपर्यंत.
बाळा, हे काय आहे माहे?
हे बघ, मामाच्या अंगावर शुशू केली पिल्लू ना.
काय आहे बाळा हे?
बर्थडे बॉयच्या अंगावर माझ्या पिल्लूनं शुशू केली. छान, very good, very good, very good, thank you. असं झालं आमचं सेलिब्रेशन छोटंसं. कसं वाटलं तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असंच प्रेम देत राहा. Thank you, thank you, thank you so much.